नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आहे.
हा.
अच्छा, तुमच्यापर्यंत प्रचार पोहोचलाय.
बर, बोला. मेन मुद्दा काय, कुणीही येऊ, आमचा महा दुश्मन येऊ, पण कामं करा आम्हाला, तो चांगला.
पण कोण येतील?
मैथिली तांबेच येते.
काय ते बोलले खताळांची?
नाही, खताळ.
नगराध्यक्ष म्हणून मैथिली तांबे.
मैथिली तांबे, हो.
विजयी का?
हो, विजयी होती.
आम्ही विचारच केला नाही तो कधी.
संगमनेरच्या बस स्थानक परिसरामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण या ठिकाणी कोणाची हवा आहे हे ज्येष्ठांना काय वाटतंय त्यांचं देखील मत आपण विचारात घेणार आहोत. त्यांना काय वाटतंय आपण. काका, कुठले आहेत? संगमनेरचे?
नाही नाही, लांबचे ते.
लांबचे कुठले?
शेवगावचे.
शेगावचे. काका, कुठले आहेत तुम्ही?
अकोला तालुक्यातले आम्ही, हिवरगाव आमरे.
अच्छा, संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे, काय सांगू शकता?
संगमनेरमध्ये विखे पाटलांची जाव आहे.
विखे पाटलांची. मग आता कोण निवडून येईल, तांबे की खताळ?
आता खताळचाच विषय आहे.
अच्छा, का बरं?
आहे आता जे त्याच्या कामाचं आहे हे ताई.
अच्छा, पण तुम्ही जास्त अनुभवी दिसताय काहीतरी.
हो. हाय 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 आहे, खताळचे कामं चांगले आहेत, कामं केले थोर साहेबांची चांगलेच आहे, पण एवढ्या वर्ष 12 महिन्यात ती थोडीशी गलती झाली आणि होऊ शकते ती आता परत तयारीला लागले, होणार ते पण पण आज नाही सांगू शकत मी.
विकास केलाय का थोरात साहेबांनी?
अहो, विकासही भरपूर केला 40 वर्ष, पण आता खताळ साहेब जसे आले तसे चांगल्या पद्धतीमध्ये चालू आहे. मग आता पुढचं काय होईल ते नाही सांगता येणार.
अच्छा, बाबा कुठले आहेत तुम्ही? तुम्ही सांगा, कोणाची हवा आहे संगमनेरमध्ये?
आता तेच विखे पाटीलच आहेत.
विखे पाटीलच आहेत का? थोरात साहेबांनी काय कामं केली?
थोरात साहेबांनी पण चांगले कामं केले. मग त्यांनी एवढं स्टँड बनवलं, कचेरी कोर्ट झाले सगळं त्यांनी. त्यांना नाव ठेवलं नाही त्यांना जागा, कामालाही केले त्यांनी.
पाण्याचं काम झालं.
पण आता तो भावबंदकी तिकडे विरुद्ध असतं, तसं चालूच राहतं.
अच्छा, म्हणजे विकास केलाय मात्र यश मिळालं का?
विकास केला. विकास मिळाला.
मग आता नगराध्यक्ष पदासाठी माहिती आहे का कोण उमेदवार आहे, का फक्त पोस्टरवरती बॅनरवरती चित्र बघितले?
नाही. नाही, ते सांगता ते नाही सांगता येणार, आम्ही अकोल्याला राहतो.
हा, पण मग बॅनर वगैरे बघितलेत की नाही?
नाही.
उमेदवार माहिती आहे का कोण आहे?
उमेदवार नाही सांगता येत.
तांबे, सत्यजित तांबेंच्या पत्नी आहेत मैथिलीताई तांबे आणि अमोल खताळांच्या भाऊजाई एका बाजूने महायुतीकडून. मग काय वाटतं तुम्हाला, कोण येईल निवडून?
तांबे, मैथिली तांबे की सुवर्णा खताळ?
आता नक्की नाही. खताळच येईन.
खताळच येतील.
आता ते आमदारच आहेत ते.
मैथिली तांबेच येते, मैथिली तांबेच येते.
कोण येतील? कस काय?
त्यांचं थोडंसं चांगल्या पद्धतीने नाव आहे आणि चांगल्या पद्धतीने.
नाव आहे? अच्छा, ओळखता का तुम्ही म्हणजे?
हो मग होतो होतो आम्ही ओळखतो चांगलं.
अच्छा, आणि काय अपेक्षा काय आहेत तुम्हाला? विकास काय केला पाहिजे त्यांनी निवडून आला तर?
त्यांनी जनतेचं सगळं काही कामं फिमं सगळे अगदी व्यवस्थित जर केले तर त्यांची बाजू सक्सेस होऊ शकते.
अच्छा, आता 15 वर्ष दुर्गाताई तांबे होते, आपल्याला माहिती आहे नगराध्यक्ष पदासाठी, त्यांनी काय केली विकास कामं माहित?
असं आहे. होत्या होत्या हो होत्या होत्या हो हो. त्यांचे विकास कामं चांगल्या पद्धतीने त्यांनी राबवली.
मग आता त्यांच्या सुनबाईच उभ्या राहिल्या ते.
आता सुनबाई उभ्या त्या चांगल्याचे, त्या काम करणाऱ्याचे.
अच्छा, त्यांची परंपरा पुढे नेतील का?
अहो मग वा नेणारच ते, त्यांचं तसं कामं चांगली आहेत.
म्हणजे तांबे साहेबांचीच हवा आहे म्हणलं तर, थोडक्यात म्हटलं तर.
हो हो हा आहेत आहेत तांबे साहेबांची.
इतक्यात तर बोलले खताळांची आहे.
नाही खताळांची आहे, पण ते आता एवढ्या अलीकडं झालं, नाही तर तांबे साहेबांचं चांगले आहे, खताळ साहेबांचंही चांगले आहे असं.
अच्छा अच्छा, म्हणजे नगराध्यक्ष म्हणून मैथिली तांबे विजयी का?
मैथिली तांबे हो हो विजय होती.
अच्छा, तुम्ही काका?
आम्ही संगमनेर राहणीमाळा गुंजाळवाडीचे.
अच्छा, तर मग तुम्हाला काय वाटतं कोणाची हवा आहे?
तांबे त्या यांची तांबे साहेबांची आहे.
संगमनेरचे रस्ते पाहून काय वाटतं? म्हणजे
एकदम चांगलं आहे. थोरातांनी चांगलं काम केलं.
असं नाही ना रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते?
नाही नाही, एकही रस्ता चांगला आज चांगला आहे ही कुणी म्हणू शकत नाही.
अच्छा, आणि पाण्याबद्दल काय, म्हणजे पाणी येतं का रोजच्या रोज थोरात साहेबांनी?
हो, एकदम. पाणी निळवंड्याचं पाणी तिने आणलं. हो, थोरात साहेबांनी त्यांच्यासारखं काम कोणीही करू शकत नाही संगमनेरमध्ये तरी नाही.
अच्छा, पण मग खताळ साहेब पण म्हणताय आम्ही आणलंय पाणी.
आताच त्यांनी आणलं ते, आता आम्हाला काय माहिती आहे, आता ते कुणी म्हणू शकतं.
हा, अच्छा अच्छा.
मी म्हणू शकतो मी आणलं.
आता आपण बघू शकताय की नगराध्यक्ष पदाची निवडणूक येते, येत्या 2 तारखेला 2 डिसेंबरला नगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार आहे आणि याच्यासाठी कोण उमेदवार आहेत उभे राहिलेले माहिती आहेत का तुम्हाला?
नाही, माहिती नाही, पण तांबे साहेब.
मैथिलीताई तांबे उभ्या राहिलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला खताळांच्या भाऊजाई सुवर्णा खताळ उभ्या आहेत.
हो हो, ते
मग काय वाटतं कोण येईल निवडून दोघींमध्ये?
नाही, तांबेशिवाय कोणी नाही. संगमनेरला तारणारे तेच आहे, तारणारे.
तांबेच.
हो.
आणि काय निवडून आले तर काय विकासाच्या काय अपेक्षा आहेत तुम्हाला? काय विकास काय केला पाहिजे?
त्यांच्या सासूबाईंच्या पायावर पाय ठेवून चालणार त्या.
अच्छा, दुर्गाताई तांबेंच्या.
हो, त्यांच्या पायावर पाय.
दुर्गाताई तांबेंनी चांगला विकास केलाय का?
हो, चांगला चांगला संगमनेरमध्ये चांगला आहे.
अच्छा, म्हणजे त्या परंपरा पुढे नेतील अशा गॅरंटी आहे तुम्हाला?
हो, परंपरा नेणार संगमनेर गॅरंटी, आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
अच्छा अच्छा, धन्यवाद.
हां.
आपण या ठिकाणी देखील काही नागरिक आहेत, यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार. झाली का सिगरेट पिऊन? काय वाटतं कोणाची हवा आहे की फक्त धूरच दिसतोय तुम्हाला? धूर कोणाचा आहे संगमनेर मध्ये?
सांगा सांगा, धूर
नाही, आम्ही ग्रामीण भागातले तर आम्हाला काय सांगता येईल?
हा, पण मग धूर आता तुम्ही जसं धूर काढला तसं दिसत असेल ना धूर तुम्हाला. कोणाचं धूर आहे संगमनेरमध्ये?
आता काय माहिती आहे आता ग्रामीण भागातलं आम्ही ग्रामीणला विचार तर सांगू शकतो.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही आंबोऱ्याचे आहेत.
आंबुऱ्याचे आहेत. पण मग आता इथे नगराध्यक्ष पदासाठी तांबेंकडनं मैथिलीताई तांबे उभ्या आहेत आणि आमदार खताळांच्या भाऊजाई देखील महायुतीकडनं अधिकृत उमेदवार म्हणून उभ्या आहेत. काय वाटतं, कोणाची हवा आहे? कोणाचा धूर कोणाचा आहे?
आता काय सांगता येईल बघित, आता ग्रामीण माणसाला काय सांगता येईल?
ग्रामीण माणसाला सगळी माहिती असती.
हे यांना माहिती आहे जास्त.
अच्छा, तुम्हाला नाही माहिती आहे का?
नाही भाऊ, मी काय आम्ही विचारच केला नाही तो कधी.
मग तुम्हाला फक्त जाळून धूरच माहिती आहे का?
<laughs>
नक्कीच आपण या काकांना माहिती आहे असं यांचं म्हणणं आहे, आपण यांना विचारूयात. काय वाटतं, कोणाची हवा आहे? इकडे बघा.
तुम्हाला मला माहिती न तुम्हाला माहिती नाही का? <laughs>
अच्छा, नाही नाही, मग तुमचं बोलून घ्या आधी, कोणाची हवा आहे तुम्ही सांगा.
इथं तांब्यांचीच हवा आहे.
तांबेंचीच. काय वाटतं, काय विकासाच्या अपेक्षा काय आहेत?
विकासाला काय, आता तुम्ही इथं सावलीत उभे आहे, त्यांचीच पुण्य म्हणायची.
अच्छा अच्छा.
<laughs> अशी गंमत.
आणि जर मैथिलीताई तांबे निवडून आल्या तर काय विकास, काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांनी जे अच्छा.
आता निवडून आलेच.
रस्ते व्हायला पाहिजे आणि ग्रामीण भागातून इथं शहरामध्ये बाजारपेठ फार चांगली मोठी आहे आणि त्या अनुषंगाने शेतकरी वर्ग संगमनेरमध्ये येत असतो आणि पार्किंगची फार गैरसोय आहे, तर पार्किंग असणं फार गरजेचं आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि रस्ते फार म्हणजे धूळ फार आहे. तर नवीन नगर रोडला जर गेलो तर खूप धूळ आहे, म्हणजे सगळी धूळ त्या दुकानामध्ये जाते.
हम्म. बरोबर. अच्छा.
म्हणजे तर त्यासाठी आता कोणी जो निवडून येईल तर त्यांनी पहिले रस्ते सुधारावे, कारण आपण तर अनेक शहरांमध्ये जातो बघतो तर खूप असे रस्ते चांगले झालेले आहेत.
हम्म. हां.
तर या ठिकाणी थोडे रस्त्याची जरा अडचण आहे, ते रस्ते अतिक्रमण थोडं होत असतो, ते अतिक्रमण थोडं लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
खूप अतिक्रमण आहे, खूप खूप.
अच्छा.
म्हणजे मी आता गावाकडनं आलो आहे तर मला यायला जवळजवळ 1 तास लागला इथं यायला दिल्ली नाक्यापासून.
कोणाचा पाठिंबा वाटतोय का तुम्हाला?
नाही म्हणजे पाठिंबा म्हणजे
नाही नाही, आता हे अतिक्रमण आहे, याच्या मागे कोणाचा काय?
नाही, थोडं लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा.
हां, लक्ष दिलं पाहिजे. जे आता काही प्रतिनिधी जे निवडून येतील ते यांनी लक्ष दिलं पाहिजे, अतिक्रमण हटवलं पाहिजे आणि व्यवस्थित हे त्याचं जर नियोजन व्यवस्थित केलं तर अगदी व्यवस्थित या शहरामध्ये पाणी आहे, पाण्याची काही अडचण नाही.
हम्म. पण माझं
आता पाण्याची योजना सगळी चांगली केलेली आहे. म्हणजे ज्या वेळेला भाजप सरकार आलं तर त्यांनी
आता एक वर्षांपूर्वी जसे आमदार इथे या ठिकाणी निवडून आले अमोल खताळ, एक वर्षामध्ये मधील विकास काय जाणवला, की विकास केलाय की नाही केला?
हां नाही, आता कसं आहे ते 1 वर्षच झालं निवडून येऊन, त्यामुळं अजून तर काही हे नाही, पण यापुढे अजून त्यांना 4 वर्ष बाकी आहे.
अच्छा. अच्छा.
तर मग 4 वर्षामध्ये दिसेल.
थोरातांचा काय, थोरातांच्या बद्दल काय, म्हणजे काय विकास केला 40 वर्षात, केला की नाही केला?
नाही केलं ना त्यांनी, कुठं नाही म्हणत मी, त्यांनी पण केलं आहे, पण जो काही राहिला असेल, हा जो काही राहिला असेल तर तो जे आता काही निवडून येतील त्यांनी त्यांनी करावं असं.
अच्छा, न्यूट्रल आहेत तुम्ही. अच्छा, यांनी करावा अशी अपेक्षा आहे.
हा.
अच्छा, म्हणजे तसं तुमच्या म्हणण्यानुसार तांबे साहेबांचीच आता सध्या हवा आहे इथे, त्याच निवडून येतील असं वाटतंय.
नाही, आता हा लोकशाहीचा कल आहे.
अच्छा, वैयक्तिक मत काय तुमचं?
आता वैयक्तिक माझं मत काय सांगून उपयोग आहे? नाही, वैयक्तिक मत
तुम्हाला काय वाटतं कोण येईल निवडून?
नाही, आता कोणी जे चांगलं काम करेल त्याला जनता देईल निवडून.
जे येईल त्याने यावं.
आता जे चांगलं काम करेल, ज्याला लोकांना ज्यांच्याकडून अपेक्षा आहे आता, त्यांना लोक निवडून देतील.
अच्छा, हां, नक्कीच. आपण पाहू शकता लोकांचं म्हणणं आहे की जो चांगलं काम करेल तो या ठिकाणी निवडून येईल. आपल्या पाठीमागे बाबा देखील आहेत, बाबांनाही आपण प्रश्न विचारणार आहोत. बाबा, काय सांगाल, कोणाची हवा इथे संगमनेरमध्ये?
आता तसं बाई ऐकून घ्या तुम्ही 2 मिनटं.
हा, बोला ना.
आम्ही इथलचे नाही आहे, आम्ही मंगळापूर इथून 6 किलोमीटर आहे.
कुठले आहेत तुम्ही? अच्छा, मग संगमनेरमध्ये येणं जाणं असतं का?
हो हो, काय नाही येणं जाणं.
मग तुम्हाला माहिती आहे का इथे कोण निवडणुकीसाठी कोण उभं आहे?
हा आहे ना, ते खताळांची भाऊजाई आहे, कोण परत ते कोण तांबे बिंबे ते असतील.
का फक्त बॅनरवरती चेहरे बघितले? यांच्या बायको आहेत.
हा काही का म्हणा, पण आहे.
अच्छा, आहे.
हा
अच्छा, तुमच्यापर्यंत प्रचार पोहोचलाय.
बरं बोला.
हा, मग तुम्हाला काय वाटतं कोणाची हवा आहे इथे संगमनेरमध्ये, तांब्यांची की खताळांची?
माझ्या मनात आता ते दोघांची हवा आहे, मग आता काय सांगा.
दोघांची पण आहे.
हो
मग काय कोण निवडून येत आता 2 तारखेला आहे?
नाही ते नाही सांगता येत आम्हाला, तर एकच आहे बघा. हे तुम्ही तुम्ही जे विचारायला येता ना हे चांगलं आहे.
आता तुम्ही तर जास्त अनुभवी दिसताय. हा हा,
मेन मुद्दा काय, कुणीही येऊ, आमचा महा दुश्मन येऊ, पण कामं करा आम्हाला तो चांगला.
पण काय अपेक्षित, काय कामं काय केली पाहिजे संगमनेरमध्ये?
अहो अहो कामं म्हणजे काय आहे?
काय बाकी काय?
काही रस्ते बी आता ते गरिबांचा कोणी हिशोब करीत नाही, कुणी काय कचेरीमध्ये गेलं काय करायला कोणी पाहत नाही, कुणी कोणचं लक्षच नाही आहे.
पण आता आमदार खताळ निवडून आलेत ना 1 वर्षापूर्वी इथे, मग नाही, मग आता तुम्ही म्हणताय लक्ष देत नाही, मग आता लक्ष दे.
हो चांगलं आहे काम त्यांचं. नाही ना, मग लक्ष काय हो, समजा गोष्टी काय लक्ष दिलं पाहिजे बाई, असं काय करता तुम्ही?
हा, अच्छा, आता 40 वर्ष बाळासाहेब थोरातांची सत्ता होती, त्यांनी काय कामं केली, कसा?
मग चांगले काम आहे त्यांची.
अच्छा, तेव्हा होतं का लक्ष?
हां ते चांगलं.
अच्छा, मग का का
तर हे जे आले हे बी लक्ष देऊन राहिलेले, वाईट कोणालाच बोलायचं नाही, हे ध्यानात ठेवा.
अच्छा,
हा आमदार साहेब बी फार चांगला माणूस आहे.
हं,
आता हे खताळ साहेब आलेले आहे ना सध्या, वर्ष झाले त्यांना काल का का, ते बी चांगले.
हं. हो, वर्ष झालं काल. अच्छा, मग आता ह्या निवडून येतील, यापैकी निवडून येईल, त्यांच्याकडनं फक्त तुम्हाला विकास करण्याची अपेक्षा आहे.
हा हा आता काय सांगावं, जनतेवर आहे बाई.
जनतेवरच आहे.
हा जनतेवर आहे ना मग आमच्यावर
तुम्ही पण जनताच आहे. हा, मग इथे आता तुम्ही इथे येणं जाणं असतं, चहा प्यायला येता, काय चर्चा काय वाटते इथे?
आहे ना. हो आहे ना, कामधंदा आमचा इथे.
अच्छा, चर्चा काय मग नागरिकांची अशी जनतेमध्ये काय, लोकांमध्ये काय चर्चा काय?
काय मग आता काय कसं काय सांगावं, आहे काही ज्यांचा जोर आहे, काही त्यांचा जोर आहे.
अच्छा, दोन्हीकडे जोर आहे.
आणि सर शेवटला ते हा आहे.
अच्छा, आपण पाहू शकता प्रत्येकाचं मत आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. या ठिकाणी काही तरुण देखील आहे. दादा ये इकडे. मतदानाचा अधिकार आहे का तुला?
हा, आहे ना.
किती वर्ष झालाय?
आता 18.
अच्छा, म्हणजे आता तू पहिलं मतदान दिलंय.
हां हां.
अच्छा, तुला काय वाटतं इथे संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे? माहिती आहे का तुला इथे नगर परिषदेची निवडणूक चालू आहे आता, म्हणजे त्याचं वारं चालू आहे.
हम्म. हा, ते चालू आहे ते. हा, ते चालू आहे माहिती आहे. पण ते खताळे म्हणून एक मॅम आहे.
अच्छा, सुवर्णा खताळ आणि मैथिली तांबे, सत्यजित तांबे माहित आहेत का?
हां, ते नाही माहिती. हा, माहिती.
त्यांच्या मिसेस देखील उभ्या आहेत निवडणुकीसाठी. मग काय वाटतं कोण येतील निवडून?
हां. मला वाटतं सत्यजित तांब्याची मिसेस.
का बरं?
ती काही.
ओळखतो का तू त्यांना?
हा, ओळखतो.
अच्छा, मग काय विकास काय केलाय, काय वाटतं, काय विकास काय करायला पाहिजे?
हम्म, करायला का भरपूर काय केलं आहे तसं.
आता तुम्ही तरुण वर्ग आहे, तरुण वर्गासाठी काय विकास केला पाहिजे?
आमच्यासाठी.
काय अपेक्षा काय असतील ना तुमच्या काही तरुण वर्गासाठी? रोजगार असेल, शिक्षण असेल, काय असेल ना?
हा, शिक्षणाच्या संधी बरेचसे उपलब्ध करून द्यायला पाहिजे अजून.
अच्छा, नक्कीच.
हं.
म्हणजे तांबे साहेबांचीच हवा आहे म्हटलं तुझ्या म्हणण्यानुसार तांबे साहेबांची पकडूयात आपण.
हां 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 हां.
अच्छा, आपण पाहू शकता आपण या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत, काही तरुण वर्गाच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे, व्यापारी वर्गाच्याही तरुण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे. तर प्रत्येकाच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी संगमनेरमध्ये जो कोणी निवडून येईल त्याने विकास केला पाहिजे अशी देखील अपेक्षा काही नागरिकांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.